आमच्या मागण्या.
दूध दरवाढ झाली पाहिजे या मागणीसाठी नाशिकमध्ये दूध उत्पादन शेतकऱ्यांकडून आंदोलन करण्यात आलंय. दूध उत्पादन शेतकरी गायी घेऊन दूध दरवाढीच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर निघाले होते. दूध दरवाढ झाली पाहिजे, दुधाला किमान चाळीस रुपये दर मिळावा अशी मागणी जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड यांनी केली आहे.
आपल्याला
आज गाई घेऊन मोर्चा काढलाय, काय नेमका उद्देश आहे?
आज या ठिकाणी आपण बघतोय की शेती शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव मिळत नाहीये. प्रत्येक शेतकरी आज बघतोय कांद्याला भाव नव्हता, त्याच्यानंतर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कुठल्याही शेतमालाला भाव नाही. शेतकऱ्यांची मुलं शिकली, शिकूनही त्यांना नोकऱ्या मिळत नाही. अशा परिस्थितीत त्यांनी या ठिकाणी दुग्ध व्यवसाय सुरू केलेला आहे. परंतु आज बघतोय आपण दुधाला चोवीस आणि पंचवीस रुपये लिटर भाव मिळतोय. आज दुधाचं जे गाईसाठी जे खाद्य लागतं, म्हशीला जे खाद्य लागतं त्याचे भाव गगनाला भिडलेले आणि आज वीस आणि पंचवीस रुपये लिटर दूध विकून कुठल्याही शेतकऱ्याला ते परवडत नाही. पाणी आपण वीस रुपये लिटरनं विकतोय आणि दूध पंचवीस रुपये लिटर, हा कुठला न्याय आहे? गुजरातमध्ये दुधाला पस्तीस ते चाळीस रुपये लिटर भाव मिळतो, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा दुधाला पस्तीस ते चाळीस रुपये लिटर हा भाव मिळावा याच्यासाठी हे तरुण शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलेलं आहे.
दुधाला अनुदान नको, फिक्स रेट द्यावा अशी मागणी देखील यावेळी शेतकऱ्यांकडून केली गेली आहे. या आंदोलनाला राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून पाठिंबा देण्यात आलाय. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.